समोर ब्रिज आपल्याला दिसतोय आणि इकडून काजळी नदी सुद्धा वाहते. तर कोयना आणि काजळी नदीचा जिथे संगम होतो आणि तिथून आपल्याला हे कोयना धरणाचं जे पाण्याचा विसर्ग आहे त्याची पाणी पातळीचा आपल्याला एकंदरीत तिथून अंदाज येतोय. आणि आता तुम्ही पाहू शकता इथे पावसाने देखील सुरुवात केलेली आहे. सर्वांना नमस्ते. पाणी जयंत कदम सर विचारत आहेत, पाणी वाढवणार का? सर, अजूनही त्या बाबत कोणतीही अपडेट आलेली नाही आहे. सध्या तरी सकाळपासून पाणी पातळी स्थिरच आहे. जो इनफ्लो आहे तो देखील अगदी समप्रमाणातच आहे. तुम्ही इथला पाऊस आहे तो पाहू शकता. सध्या पाऊस इथे चांगल्या प्रकारे चालू झालाय बघा. आणि आपण जे आता समोर नदीचं पात्र पाहतोय ते हेळवाकच्या येथील नदीपात्र आहे. इथे काजळी आणि कोयना नदीचा संगम झालाय. खरं तर हे पाणी पातळी खूपच वाढलेली आहे इकडे आपण पाहतोय ते. आणि इथे सध्या पाऊस देखील चांगला मुसळधार चालू आहे आता. सर, आमच्या फेसबुक पेजवर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, तिथे तुम्हाला आमच्या ग्रुपची लिंक मिळेल. विरेश सर, सध्या जो पाऊस आपण पाहू शकता, आजच्या दिवसभरातील कोयनानगरमध्ये 25 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर नवजा 49 मिलीमीटरची नोंद आहे आणि महाबळेश्वर येथे 33 मिलीमीटर एवढी नोंद आहे. धन्यवाद योगेश. योगेश सरांनी आपल्याला आत्ताच एक अपडेट दिली, त्यानुसार आपण पाहिलं तर कोयनानगरमध्ये पण आज दिवसभरात 25 मिलीमीटर पाऊस, तर नवजा येथे 49 मिलीमीटर पाऊस आहे. त्याचबरोबर महाबळेश्वरमध्ये सुद्धा 33 मिलीमीटर पावसाची नोंद अशी अपडेट आपल्यापर्यंत आत्ता पोहोचलेली आहे.
Vaibhav sir, thank you. हो सर, ही जी अपडेट आहे ती सकाळी 8 ते आत्ता 5 वाजेपर्यंतची अपडेट आहे. अजून तिथून पुढची जी अपडेट आहे ती आपल्याला उद्या सकाळी 8च्या अपडेटमध्ये आपल्याला कळेल. त्यावर आपल्याला कळेल की 24 तासातला पाऊस किती आहे. सध्या तरी इथे चांगलाच म्हणजे अगदी मुसळधार पाऊस चालू झालाय बघा. मनोज सर, सांगलीमध्ये पाणी पातळी कमी होत आहे. 1 इंचने सुरुवात झाली आहे कमी व्हायला. अरे वा, खूप चांगली बातमी दिली मनोज सरांनी. सर, मी आता ते कोयना डॅम पासून साधारण एक 4 किलोमीटर अंतरावर आहे, जे की कोयनेचा जिकडे ज्या साईडला डिस्चार्ज चालू आहे, जिकडे कोयना नदी पात्र आहे हे, तिथे त्या साईडला हेळवाक म्हणून एक गाव आहे. हेळवाकच्या अगदी समोरच्या बाजूला मी उभा आहे. सर हो, पवन तेलसंग विचारत आहेत पाऊस आहे का? हो, तुम्ही पाहू शकता सध्या तरी ही जी पावसाची सर आहे ती अगदी मुसळधार पावसासारखीच ही सर आहे. सर, पाणी किती वाढेल हे आपण उद्या सकाळच्या आपल्या अपडेटमध्ये कळेल. सध्या तरी पाणीसाठा हा स्थिरच आहे. सर, विश्राम सर, हे बॅकवॉटर नाही आहे, हे नदी पात्रात जो आता सध्या विसर्ग चालू आहे ते पात्र आहे. हेळवाक म्हणून गाव आहे, तिकडे आहे मी. इथूनच आपल्या पुढे कराड साईडला नदीपात्राचे विसर्ग चालू आहे बघा. पुढे पाऊस साधारण 15-20 मिनिटं झाले चालू आहे, पण अगदी मुसळधार पाऊस जसा असतो त्या प्रमाणात इथे आता हा पाऊस चालू आहे. मेटकरी सर, कोयना धरण जरी आता पाऊस गेला तरी 100 त्या जे वाहतं पाणी जे आहे त्याने 100% भरू शकतं असा अंदाज आहे. हो पवन, सध्या तरी गावाला यायचा विचार नको करू, कारण पाऊस आहे आता एक चार दिवस तरी हवामान खात्याने पावसाचा अंदाज इकडे वर्तवलेला आहे. विरेश सर, फेसबुकवर कोयना महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असं एक पेज आहे, त्यावर आम्ही डेली अपडेट करत असतो. गुरु सर, इथे कंटिन्यू पाऊस नाही आहे खरं तर, एक 15-20 मिनटं आता झाला पाऊस चालू आहे हा.
डॅममध्ये सध्या जर तुम्ही पाणीसाठा पाहिलात आत्ताचा लाईव्हचा, तर 81 TMC एवढा पाणीसाठा सध्या आहे. आणि जर जो इन्फ्लो आहे तो 45,280 एवढा क्युसेक्स इन्फ्लो आहे धरणामध्ये. आणि आपले जे डिस्चार्ज जो आहे, जो विसर्ग आहे, तो साधारण 42,100 एवढा आहे. म्हणजे जो इन्फ्लो आहे तो सुद्धा स्थिर आहे. सध्या तुमच्याकडे पावसाची काय परिस्थिती आहे, पाऊस कशा प्रकारे आहे, पाऊस आहे की नाही, किंवा पुराचं जे हे पाणी आहे ते तुमच्या इथं कुठपर्यंत आहे, किंवा पूर परिस्थिती काय आहे तुमच्या इथं, ती आम्हाला सांगा. दुपारपासून सर पाऊस वाढलेला नाहीये, पण आता एक 15-20 मिनिटं झाले पावसाने चांगला जोर धरलेला आहे. आणि जसं की मुसळधार जो पाऊस असतो त्या टाईपमध्ये पाऊस आता सध्या चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, पुढचं एवढं काही क्लिअर दिसत नाहीये पावसामुळे. वारा आणि पाऊस दोन्ही प्रमाणात चालू आहेत आता इकडे. अच्छा, सांगलीत पाऊस नाहीये, ती एक चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. सध्या सांगलीत पाऊस नाहीये. आणि आर्यवीन पुलाची सध्याची पाणी पातळी किती आहे, कोणाला जर अपडेट असेल तर नक्की आम्हाला सांगा की आर्यवीन पुलाची पाणी पातळी सध्या किती आहे. ओके, सांगलीमध्ये पाऊस नाही, पाणी पातळी सुद्धा ओसरू लागली आहे. अच्छा, आसिफ सर सांगत आहेत सांगलीमध्ये 40.5. Okay, Rohan sir, Suyog sir, वा वा वा, thank you सगळ्यांनी माहिती दिल्याबद्दल. सध्या तुम्ही पाऊस पाहू शकता, अतिशय असा मुसळधार पाऊस सध्या आपल्या समोर आहे. आणि हे अशा प्रकारचा मुसळधार पाऊस इकडे नेहमी चालू असतो, पण सध्या आज तर 2-3 दिवस झाले मुसळधार पाऊस नव्हता आणि आज अतिवृष्टीचा इशारा सुद्धा हवामान खात्याने दिला. तर जेव्हा असा इशारा असतो आणि जेव्हा मुसळधार पाऊस असतो तो अशा प्रकारचा इकडे पडतो बघा. सध्या कोयना नगरमध्ये, कोयना धरणामध्ये सध्या एक 82% पाणीसाठा आहे. पाऊस आज दिवसभरात एवढा नव्हता, पण आता एक 20-25 मिनिटं झाले पावसाने चांगलीच सुरुवात केलेली आहे आणि अजून देखील थांबलेला दिसत नाहीये. बघितलं तर पाऊस हा कंटिन्यूस चालूच आहे. मी जेव्हा लाईव्ह आलो तेव्हापासून अगदी पाऊस हा चालूच आहे. लाईव्ह यायच्या आधीपासून पाऊस खरं तर चालू आहे आणि हा जो पाऊस आहे तो अजूनपर्यंत चालूच आहे, बिलकुल थांबलेला नाहीये. आज तसा पाऊस कमी होता, पण आता एक 20 मिनिटं झाले पावसाने चांगलीच इकडे सुरुवात केलेली आहे.
तसं बघायला गेलं तर आज कोयनानगरमध्ये 33 मिलीमीटर पावसाची नोंद आहे असं आपल्या आजच्या 5च्या अपडेटमध्ये आहे. आणि त्यानुसार आता पुन्हा एकदा कोयनेच्या पुढील म्हणजेच नदी पात्रात साईडला आता हा अशा प्रकारे सध्या पाऊस चालू आहे. जोरात वारा देखील चालू आहे आणि पाऊस सुद्धा थांबलेला नाही आहे. म्हणजे एक प्रकारे मुसळधार पाऊस हा सध्या आता चालू झालाय बघा. हो सर, पुष्पराज सर म्हणत आहेत काळजी घ्या. हो, thank you sir. सध्या कराडचं कोण असेल तर आम्हाला सांगा, कराडमध्ये पाणी उतरत आहे का? सर आता ते आलमट्टीचा विसर्ग ॲक्युरेट आपल्याला माहिती मिळत नाही आहे, कारण ती माहिती मिळाली असती तर आपण नक्कीच सांगितलं असतं. अरे वा, 1 फुटांनी उतरली आहे कराडची पाणी पातळी. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. सध्या तरी इथे एक मुसळधार पाऊस चालू झालाय बघा. आणि जस्ट मी लाईव्ह आलो, लाईव्ह यायच्या आधीपासून हा मुसळधार पाऊस चालू होता. एक 20-25 मिनिटं झाली हा मुसळधार पाऊस हा अशा प्रकारे चालू आहे. मध्येच वारा येतोय, पाऊस पण चालू आहे. इकडे या बाजूला पाहिलं तर घाट माथ्यावरून जी नदी येते, काजळी नदी, हे काजळीचं खोरं आहे. आणि इकडे समोर पाहिलं तर आपली कोयना नदी येते आणि इथे दोन्ही नद्यांचा इथं संगम झालेला आपल्याला बघायला मिळतो. सध्या खूप जोरात पाऊस आलेला आहे. समोरचा जो ब्रिज आहे तो इथून आपला जो मेन रोड आहे, राज्य महामार्ग कराड चिपळूण, तो तो त्या रस्त्यावरील हेळवाकचा ब्रिज आहे. हां, आपल्याला आलमट्टीतून आता किरण शिंदेंनी अपडेट दिलेली आहे की सध्या 3.5 लाख क्युसेक इतका विसर्ग केला जात आहे आणि आलमट्टीमध्ये जो इन्फ्लो आहे तो 3,41,384 एवढा क्युसेकने इन्फ्लो आहे.
हो सर, कधी कधी संध्याकाळी सुद्धा जास्त पाऊस पडतो, पण सध्या तरी आता तुम्ही पाहतात की साधारण 20-25 मिनिटं झाले पावसाने चांगली सुरुवात केलेली आहे. अगदी मुसळधार पाऊस जसा पडतो तसाच पाऊस हा आता कंटिन्यू चालू आहे. 20-25 मिनिटं झाले. तर अशा प्रकारे इथला हा पाऊस असतो. तुमच्याकडे असा पाऊस असतो का? सध्या तरी पाऊस खूप आहे, तुम्ही पाहू शकता. आता जर जो विसर्ग चालू आहे नदीपात्रात तो साधारण 42,100 एवढा विसर्ग चालू आहे. साधारण कोयना धरणाचे जे वक्र दरवाजे आहेत ते 9 फुटांनी ओपन आहेत आणि त्यातून 40,000 एवढा विसर्ग होतोय. तर 20 पायथ्यागृहाचे दोन्ही युनिट सुद्धा चालू आहेत, त्यातून सुद्धा विसर्ग चालू आहे. साधारण 2100 एवढा विसर्ग चालू आहे आणि एकूण मिळून नदीपात्रात जो विसर्ग होतोय तो 42,100 एवढा विसर्ग आहे. तर मी आता धरणापासून एक 4 किलोमीटर पुढे नदीपात्र जे आहे त्या साईडला आहे. पाटणमध्ये पाऊस नाही आहे सोहेल सर सांगतात, पण आता इथे तुम्ही कोयनानगरमधला पुढचा नदीपात्रात किंवा त्याच्या पुढील जी गावं आहेत तिकडे हेळवाक म्हणा किंवा घाटमाथा परिसर, म्हणजे या साईडला पाऊस चालू आहे आणि तुम्ही पाहू शकता आता खरंच हा मुसळधार पाऊस चालू झालाय. आणि चांगलीच मोठी सर आलेली आहे पावसाची. हो, आज तरी अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने कोयनानगर किंवा सातारा जिल्ह्याला दिला होता. तसंच महाराष्ट्रातही काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा आज दिलेलाच आहे हवामान खात्याने. या नदीचं नाव सर कोयना नदीच आहे आपली ही, आणि इकडची जी आहे ती काजळी नदी आहे. सर, कोयनेतून अजून विसर्ग वाढवणार आहेत की नाही याची काही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही आणि ती अपडेट पोहोचल्यावर आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोहोचू. सो पाऊस खूपच आला आहे आणि मी आता व्हिडिओसुद्धा इथेच थांबवतो. सगळ्यांनी काळजी घ्या आणि सर्वप्रथम आपण आपल्या कोयना धरण व्यवस्थापनचे खूप खूप आभार मानले पाहिजेत, कारण त्यांच्याकडून खूप चांगले यावेळी जे मॅनेजमेंट आहे ते खूप चांगलं मॅनेजमेंट होत आहे. आणि तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. सो व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्ही आता जे पाहिला पाऊस इथला तो काही थांबायचं नाव घेत नाही आहे. पुन्हा भेटू आपण. सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.